ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. आज आपण बघूया वेद म्हणजे काय. वेद या शब्दाचा अर्थ विद या धातूपासून बनलेला आहे आणि याचा अर्थ होतो जाणणे, जे जाणायचं आहे किंवा जे जाणण्यालायक आहे असं, किंवा जाणून घेणे. वेद या शब्दाचा अर्थ असा आहे की जे आपण जाणलं पाहिजे. दुसरं, वेद या शब्दाचा अर्थ आहे विचार. वेद या शब्दाचा अर्थ आहे विचार. आणि तिसरं, भगवंताचे श्वास आहेत. वेद हे काय आहेत तर भगवंताचे श्वास आहेत. म्हणजे विचार हा भगवंताचा श्वास आहे असा त्याचा अर्थ होतो. तर वेदाची रचना सगळ्यात पुरातन वाङ्मय म्हणून झालेली आहे. पुरातन काळी वेदाची रचना झालेली आहे. सर्वात अगोदरचं वाङ्मय काय असेल, सर्वात प्रथम वाङ्मय काय असेल, जगातील सर्वात सुरुवातीचं साहित्य काय असेल तर ते आहेत वेद. वेद म्हटल्यानंतर आपल्याला आपल्या डोळ्यासमोर असं वाटतं की एखादं पुस्तक आहे, त्याच्यात लिहिलेलं आहे. पुस्तकामध्ये कसं एक इंडेक्स असतो, धडा 1, धडा 2, लेसन 1, लेसन 2 अशा प्रकारे, आणि त्या लेखकाला काहीतरी सांगायचं आहे आणि अशी आपली जनरल संकल्पना असते. पण वेदाच्या बाबतीत तसं नाही आहे. वेद हा वेगवेगळ्या कालखंडामध्ये वेगवेगळ्या ऋषींनी त्यांना जे ज्ञान झालेलं आहे ते मंत्ररूपात, सूत्ररूपात त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. आणि सर्व ऋषीमुनींच्या वेगवेगळ्या ऋषींचा जो मंत्राचा समुच्चय आहे त्यालाच वेद म्हटलेला आहे. वेद हे कोणी एका माणसाने लिहिलेले नाहीत, म्हणजे भगवंतानं पण लिहिले नाहीत. असं म्हटलं जातं की भगवंतानं पण लिहिलेले नाहीत, एखाद्या ऋषीने पण लिहिलेले नाहीत. वेद हे सर्व जे काही शहाणी लोकं होती त्या शहाण्या लोकांनी लिहिलेलं आहेत आणि एका शहाणे नाही, अनेक शहाण्या लोकांचा. म्हणून कलेक्टिव्ह विजडम, सामुदायिक शहाणपण म्हणजे वेद. म्हणून वेदाला एक शब्द वापरला जातो, अपौरुषीय वेद हे अपौरुषीय आहे. पण काही लोक मूर्खपणाने म्हणतात पुरुषांनी लिहिले नाहीत. असं नाही, तर ते अपौरुषीय आहे. त्याचा अर्थ कुठल्या एका व्यक्तीने लिहिलेले नाहीत. अनेक लोकांच्या, वेगवेगळ्या लोकांच्या, विद्वान लोकांच्या, शहाण्या लोकांच्या ज्ञानाचा एक संग्रह आहे. आणि कोणाची मोनापोली नाही की माझी आहे, मी लिहिलेलं आहे किंवा माझं आहे. पण ह्या वेदाच्या ज्या वेगवेगळ्या समुच्चय, मंत्र समुदायाला म्हणजे एक वेद म्हटलं जायचं आणि तो एकच होता. आणि एका वेदाचे चार भाग करायचा पहिला प्रयत्न जो केलेला होता तो व्यास ऋषींनी. म्हणून वेदव्यास, व्यासांना वेदव्यास असं म्हटलं जातं. आणि या वेदातले विचार ज्या ठिकाणावरून सांगितले जातात, वेदातला जे ज्ञान सांगितलं जातं, ज्या ठिकाणावर सतत बसून सांगितलं गेलं त्याला व्यासपीठ असं शब्द आहे. व्यासपीठ याचा अर्थ की ज्या ठिकाणी व्यासानी बसून वेदाचं अध्ययन आपल्या शिष्याला करवलं, एका वेदाचे चार भाग करून चार शिष्यांना ते सोपवले, तर तिथून व्यास परंपरा निर्माण झाली. म्हणजे एखाद्या ठिकाणी माणूस बसून ज्ञान द्यायला लागलं की त्याला म्हणायचं व्यासपीठ. व्यासाच्या जागेला बसला की तो झाला व्यास. म्हणजे व्यास ही एखादी व्यक्ती नसून एक पद आहे की ज्ञान देण्यासाठी एखाद्या स्थानाला बसायचं आणि त्या स्थानावरून ज्ञान देत राहायचं आणि त्या जागेला व्यासपीठ म्हटलं जायचं. अशा प्रकारे व्यासपीठ म्हणजे वेदव्यास जे वेदातलं ज्ञान द्यायची परंपरा निर्माण केली त्याचे आद्य व्यास म्हणजे वेदव्यास. आणि आत्तापर्यंत असे अनेक व्यास होऊन गेले. म्हणजे व्यासपीठावर जे बसतात ते व्यासच, पण त्यांनी व्यासाचे विचार अर्थात वेदाचे विचार सांगणं अभिप्रेत आहे, ज्ञान सांगणं अभिप्रेत आहे. पण व्यासपीठावरून काही बोललं जातं, व्यासपीठाचा पावित्र्य, त्याचा गांभीर्य काही राखलं जात नाही, हा भाग वेगळा आहे. आपला विषय आहे की वेद म्हणजे काय, तर वेद हे भगवंताचे श्वास आहेत, वेद हे विचार आहेत. माणूस हा विचारानं जगत असतो. म्हणजे एखाद्याला वाटतं की मला पटत नाही, मला पटत नाही म्हणजे कोणाला, मला पटत नाही म्हणजे माझ्या विचाराला तो विचार क्रॉस आहे किंवा माझ्या विचाराशी तो सुसंगत नाही. म्हणजे काय की माझं अस्तित्व काय झालं, विचार. म्हणजे जे काही विचार आहेत त्या विचाराचं आयडेंटिटी आहे आणि काही विचाराला आयडियल मानून माणूस जीवन जगत असतो. आणि हे जे विचार आहेत, जास्तीत जास्त चांगले विचार हे वेदामध्ये आहेत. आणि वेदामध्ये दोन भाग करता येतात. म्हणजे एक आहे कर्मकांड की वेगवेगळे कर्मकांड करायचे, त्याचा मंत्र आहेत, यज्ञ करणे वगैरे, यज्ञ कशा प्रकारे करायचे वगैरे, देवांच्या स्तुती आहेत. हा एक कर्मकांडाचा एक भाग आहे. आणि वेदामध्ये दुसरा भाग आहे ज्ञानकांड. म्हणजे दोन भाग पडतात वेदाचे, एक ज्ञानकांड आणि कर्मकांड. तर कर्मकांड आपण थोडंसं बाजूला ठेवूया. ज्ञानकांड म्हणजे काय की ज्ञानकांड म्हणजे उपनिषद. जे गुरुंनी शिष्याला ज्ञान दिलेलं आहे तपोवनामध्ये पूर्वीच्या काळी शिष्याने प्रश्न विचारला आणि गुरुने जे ज्ञान दिलेलं आहे ते उपनिषद, आणि ते पण वेदामध्येच आहे. वेदाच्या मधलाच एक पार्ट आहे की उपनिषद. उपनिषद असं वेगळं नाही आहे, वेदामधलंच आहे. अशी गल्लत होऊ नये म्हणून आपण वेद हे समजून घेतो आहे की वेद म्हणजे काय की उपनिषद. आणि वेदांत म्हणजे काय? वेदांत म्हणजे वेदाच्या अंती येणारे विचार. म्हणजे काय? उपनिषदातले विचार. आणि तो जो विचार प्रभावी झालेला आहे त्या प्रभावी झालेल्या विचाराला वेदांत विचारधारा म्हटलं जातं. आणि त्या वेदांताचा, त्या विचारधारेचा सगळ्यात जी प्रभावी विचारधारा आहे वेदांत, त्या विचारधारेचा हिंदू धर्मावरती किंवा हिंदू धर्मातले जे अभ्यासक असतील किंवा जे महान लोक आत्तापर्यंत झालेत त्या वेदांताचा सर्वात जास्त पगडा आहे. आणि तो पगडा बसवण्याचं सर्वात प्रथम काम केलेलं आहे हे आपले आदी शंकराचार्य यांनी. वेदांत हा त्यांनी व्यवस्थितपणे सिद्धांतिक स्वरूपात व्यवस्थित मांडलेला आहे, तर्कशुद्ध पद्धतीने. ब्रह्मसत्या जगन्मिथ्या हा जो सिद्धांत आहे हा आदिशंकराचार्यांनी मांडलेला आहे. तर वेदावर भाष्य म्हणजे काय की वेदातले जे बरेच घटक आहेत, कर्मकांड, ज्ञानकांड. ज्ञानकांडामध्ये बरेच उपनिषद येतात. त्याच्यातील काही उपनिषदं अत्यंत त्याच्यामध्ये फक्त ज्ञानच आहे आणि त्याचा अभ्यास कुणी करत नाही आणि त्याची खरंच जीवनाला आवश्यकता आहे. म्हणून वेदाबद्दल आपण आज दोन शब्द जाणून घेतलेले आहेत. तर आपण हे चार शब्दाचं वेदाबद्दलचं जे पुष्पगुच्छ आहे आपण भगवंताच्या चरणी अर्पण करू. जय मल्हार.